अकोले तालुक्यातील कळस या ठिकाणी सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये आज युवा संवाद या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. रोहितजी पवार यांनी या निमित्तानं युवक आणि युवतींशी संवाद साधला. आमदार वैभवराव पिचड, शिक्षक भाऊसाहेब चासकर यांनी थेट रोहितजींची मुलाखत घेतली. तर उपस्थित युवक आणि युवतींनी यावेळी रोहितदादांना थेट प्रश्न विचारले. राष्ट्रवादी युवक काँग्रेस उद्योजक नितीन गोडसे, उद्योजक सुरेश शेठ गडाख, शंभू नेहे, अभिनवचे अध्यक्ष मधुकरराव नवले यांच्यासह मोठ्या संख्येनं या कार्यक्रमासाठी मान्यवरांची हजेरी होती. प्रश्न अनेक होते, मात्र या सर्व प्रश्नांना फक्त एकच उत्तर होतं, ते म्हणजे 2019 मध्ये सत्ता आमच्याकडे द्या, सर्वांची उत्तरं देणारच. हाच सूर सर्व मुलाखती दरम्यान होता. त्यासाठी राष्ट्रवादी फक्त अच्छे दिन नाही तर सच्चे दिन देणार अशी ग्वाही देत कष्ट करा, नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करा असं आवाहन रोहितदादा पवार यांनी केलं.
मुलगा पण डॉक्टर झाला पाहिजे. म्हणजे डॉक्टर का, कारण असं म्हणलं जातं की डॉक्टरचं शिक्षण हे खूप महाग असतं असं काही लोक म्हणतात, पण तिथं जर संधीचं चांगल्या कॉलेजमध्ये मिळाली आणि तिथं जर आपल्याला शिक्षण हे अजून कमी किमतीमध्ये, पण त्यात सरकारने पण काही मदत ही डायरेक्ट जे असतील शिक्षण संस्था वगैरे असतील त्याला कुठेतरी मदत करावी, पण शिक्षणात मोठ्या प्रमाणात आपल्याला काम करावं लागेल. आणि ते जर काम तिथं झालं तर मला हा विश्वास आहे की पुढे जाऊन जी मुलं आज फक्त आज ग्रामीण भागामध्ये खास करून मराठवाडा जर आपण बघितला तर तिथली मुलं काय म्हणतात की मला BA वगैरे करायचं आणि काय बनायचं तर अधिकारी बनायचं. आज होतं असं, आज 32 लाख लोकांनी रजिस्ट्रेशन केले स्पर्धा परीक्षेसाठी आणि दरवर्षी 3.5 ते 4 लाख मुलं मुली आज स्पर्धा परीक्षेसाठी बसतात आणि नोकऱ्या निघतात किती, 300, 400, 500. आता तुम्ही मला सांगा, तो हा रेशो जर आपण काढला तर असं घटकाभर धरून तर 500 500 500 करत वर्षाला तरी आपण 5 वर्षात समजा 2500 नोकऱ्या झाल्या. पण त्याचा अर्थ की मग बाकीचे 3-3.5 लाख लोकांनी करायचं काय? मग त्यात होतं असं की घरचे विश्वासाने त्याला तिकडे पाठवतात, तिथं गेल्यानंतर मग त्यांचा तिथं अभ्यास चालत असतो, खर्च चालू असतो, मग शेवटी तिथं कुठे ते नैराश्य येतं की अरे मला हे जमत नाही. त्यामुळे हे जे स्किल डेव्हलपमेंट आहे, पूर्वीपासून स्किल डेव्हलपमेंटचे कोर्सेस शासनाच्या माध्यमातून होतात, या शासनाने फक्त त्याला नाव बदललं. पण आज जर आपण बघितलं तर ज्या पद्धतीने ते इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे त्याची भपकेबाजी जास्त झाली आणि इम्प्लिमेंटेशन कमी झालं. कष्ट करून मोठा झालेला पैलवान असतो, व्यायाम करून वगैरे. आता समजा एखादा नवीन आलेला पैलवान असतो, त्याला जर लोकात काही किंमत आणायची असेल तर मग ते काय करतो की त्याची ताकद नसताना सुद्धा तो जातो पैलवानाच्या समोर आणि तो उभा राहतो. आता त्याला माहिती तो हारणार आहे. मग त्यात होतं असं की तो हारतो, पण चार लोकात त्याला ओळखायला लागतात, अरे काय मोठ्या माणसाने तू पंगा घेतला. पवार साहेबांच्या बाबतीत काय झालं आज पण तसंच झालं.
काही जे नेते मंडळी होते त्यांनी तेच केलं. पवार साहेबांना नुसतं बोलायचं, मग मीडियावाले लिहितात, पेपरवाले लिहितात, टीव्हीवाले लिहितात, अरे पवार साहेबांच्या विरोधात बोलतो. आणि काही लोक काय म्हणतात, अरे साहेबांच्या विरोधात बोललो. अरे काय बोलला ते तरी तुम्ही बघा राव. जे जे बोलले गेल्या 30 वर्षात जे बोलले तेच बोलत आलेत, पण त्याच्यात त्यांनी काही त्यांना मुद्दा दिला नाही. काय जे त्यांना शहानिशा करायचे डेटा द्यायचा होता तो काय दिला नाही. तर ते जे पैलवानची गोष्ट आहे ती खरी.
Subhash Kharbas, Rahul Vetal, C news Marathi, Akole.